राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री, गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांनी निवडून आल्यापासून जनतेच्या अनेक समस्या मार्गी लावल्या आहेत. प्रत्येक वेळी कोणत्याही कार्यांसाठी विनंती केल्यास ते आमच्यापर्यंत आले आणि आमच्या समस्या सोडवल्या आहेत, असं मत बामणीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात नागरिकांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर धर्मराव आत्राम यांनी गावातील इतर समस्या देखील जाणून घेतल्या आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करून देण्याची हमी दिली. यावेळी अनेक कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
आज जो कार्य
आज जे कार्यक्रम आपण टेकडा इथे आपण आयोजित केलेला आहे, ते सगळं या फक्त या विभागाचा जे काही 4-5 गावातील लोकांकरता आपण ठेवलं होतं आणि ह्याच्यामध्ये लोकांच्या काय अडचणी आहेत, काय आपल्याला पुढे करावं लागेल, त्या दृष्टिकोनातून त्यांनी आपलं विचार सगळे लोकांनी विचारविनिमय केलेलं आहे. काही लोक आपला पक्षात आलेले आहेत, परंतु इतकंच आहे की एक चांगला जिथे जिथे आपण जातो तिथे आम्हाला चांगलं समर्थन मिळत आहे आणि पुन्हा चांगलं आपलं वातावरण तयार झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि त्या दृष्टीने एक चांगला भरगच्च लोक आम्हाला समर्थन देत आहेत आणि मला वाटते की आपल्याला तितका प्रकारचा आपल्याला कोणता त्रास होणार नाही पुढे. ठीक.